नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षा करत आहेत म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची. मित्रांनो, आतापर्यंत जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे वर्ग व्हायला हवे होते, परंतु ते झाले नाही. एकीकडे शेतकरी बांधवांवरती अतिवृष्टी असेल, नुकसान असेल, म्हणजे अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान होत आहे ते एकीकडे आहे आणि दुसरीकडे शेतकरी बांधवांना ज्या सरकारी योजनांचा लाभ मिळायला हवा तर तो देखील मिळत नाही आणि अशातच आता शेतकरी बांधव हतबल झालेला आहे. परंतु मित्रांनो, पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याबद्दल एक नवीन अपडेट आलेले आहे. तर मग नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता हा केव्हा जमा होणार आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि तुम्ही पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच अशी अपडेट समोर आलेली आहे की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची एक बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीदरम्यानमध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याबद्दल आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याबद्दल विशेष बोलणं करण्यात आलेलं आहे किंवा या बैठकीमध्ये विशेष महत्त्व या दोन गोष्टींना देण्यात आलेलं आहे. आणि आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे छत्रपती संभाजीनगर येथे येत आहेत. तर छत्रपती संभाजीनगर येथे आल्यानंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता ते वितरित करणार असल्याची माहिती समोर येत आहे. परंतु हा नक्की हप्ता केव्हा वितरित होणार आहे हे देखील आपण शेवट सांगणारच आहोत. परंतु शेतकरी मित्रांनो, त्या अगोदर आतापर्यंत आपण पीएम किसानच्या 19 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सुद्धा 6 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे. प्रत्येक शेतकरी बांधवांना वेळेवरती ते हप्ते भेटलेले आहेत आणि प्रत्येक हप्त्याची अपडेट आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून दिलेली देखील आहे आणि त्या अपडेटनुसार ते हप्ते सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्गही झालेले आहेत. परंतु 20व्या हप्त्याबद्दलच असं झालेलं आहे की नेहमी अपडेट देत असतो आपण, नेहमी तारखेही दिलेल्या आहेत आपण, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मात्र पीएमचा 20वा हप्ता जमा त्या तारखेला सांगेल त्या तारखेला जमा होत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवच नव्हे तर आम्हाला सुद्धा वाईट वाटतंय की आपण सांगितलेल्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएमचा 20वा हप्ता हा जमा झाला नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, हा सर्व अधिकार केंद्र सरकारला आहे. सरकारच्या माध्यमातून हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येतो आणि आमच्याकडे जी अपडेट येत असते त्या अपडेटनुसार आम्ही सर्व सोशल मीडियावाले शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवत असतो. त्यामुळे इथून माग म्हणजे आपण अनेक तारखा दिल्या, परंतु त्या तारखांना पीएम किसानचा 20वा हप्ता हा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित झाला नाही. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये तो नक्कीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाईल आणि अशी बातमी समोर येत आहे की आपल्या राज्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे छत्रपती संभाजीनगर येथे त्यांचा दौरा आहे आणि या दौऱ्यादरम्यान ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता देखील वितरित करणार आहेत अशी माहिती समोर येत आहे. परंतु अजूनही सरकारच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून अपडेट आलेली नाही की या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता जमा होईल. परंतु मित्रांनो, आता जवळपास <coughs> 5 महिन्यांचा कालावधी उलटून म्हणजे 5 महिन्यांचा कालावधी पूर्ण होत आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांना त्यांच्या खात्यामध्ये पीएमचा 20वा हप्ता हा जमा होणं खरोखर खूप अपेक्षित आहे. आणि तो जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्या म्हणजे जुलै महिन्याच्या शेवटचा आठवडा आता चालू आहे, त्या आठवड्यामध्ये नक्कीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो जमा होईल अशी देखील माहिती समोर येत आहे. परंतु मित्रांनो, आता 30 जुलैपर्यंत म्हणजे 29 ते 30 जुलै या 2 दिवसांच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता हा वर्ग केला जाईल अशी देखील माहिती समोर येत आहे किंवा मीडियावरती अशी माहिती दाखवली जात आहे आणि त्या दिवशी तो जमा देखील व्हावा. खरोखर शेतकरी बांधवांना अतोनात आता सध्या पीएम किसानच्या 20व्या हप्त्याची गरज आहे. एकीकडे आपण जर पाहिलं विदर्भ मराठवाडा तिथं जर विचार केला तर अगोदर तर आपल्याला पाऊस नव्हता, परंतु यावेळेस जो पाऊस झालेला आहे तर तो खरोखर खूप नुकसान पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. एकीकडे मे महिन्यामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. दुसरीकडे शेती पिकांची जी काही नवीन आपल्या जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांना शेती पिकं उभारावे लागतात, त्या उभारण्यासाठी बी बियाण्यांसाठी सुद्धा शेतकरी बांधवांना पैशाची गरज असते आणि अशातच जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात खरं तर पीएम किसानचा 20वा हप्ता जमा व्हायला हवा होता, परंतु तो अद्यापही जमा झाला नाही आणि या हप्त्याला विलंब झालेला आहे. तर याचं कारण सुद्धा असं सांगितलं जातं की पीएम नरेंद्र मोदी हे बाहेर दौऱ्यावर होते किंवा विदेशी दौऱ्यावरती होते, त्यामुळे हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यासाठी विलंब झालेला आहे. परंतु आत्ताची जी अपडेट आलेली आहे त्यानुसार 30 जुलैपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता हा जमा होईल. मित्रांनो, असंही सांगितलं जात आहे की पीएम किसानचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता हे दोन्ही हप्ते आता एकत्र जमा केले जातील, कारण आपण जर या हप्त्यांचा विचार केला तर 4 महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे दोन्ही हप्ते भेटून. त्यामुळे आता शक्यतो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे 2000 म्हणजे पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये जमा होऊ शकतात. मित्रांनो, यासाठी तुम्हाला काही महत्त्वाची कामेही पूर्ण करावी लागतील. काही शेतकरी बांधवांची केवायसी प्रक्रिया सुद्धा कंप्लीट नाही, त्यांनी कंप्लीट करून घ्यायची आहे. काहींचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम जर नो असेल त्यांनी येस करून घ्यायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमचा आधार हे बँकेला लिंक आहे की नाही तेही चेक करायचं आहे, कारण आपल्याला हा हप्ता डायरेक्ट डीबीटीद्वारे आपल्या खात्यात जमा होत असतो. त्यामुळे या सर्व गोष्टी खूप अनिवार्य आहेत, महत्त्वाच्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनी आपलं फार्मर ID card देखील काढून घेणं गरजेचं आहे. ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापही फार्मर ID card काढून घेतलेलं नाही त्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर फार्मर ID card काढून घ्यायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या हप्त्यांचा लाभ घेण्यापासून तुम्हाला वंचित राहावं लागणार नाही. मित्रांनो, ही होती सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.